SPN news, आवाज नाशिकचा.
सातपूर त्र्यंबक रोडवर लागली भीषण आग. पत्रकार शशिकांत निर्मळ यांच्या सतर्कतेमुळे टळला मोठा अनर्थ. सविस्तर वृत्त असे, सातपूर त्र्यंबक रोडवरील सातपूर पोलीस स्टेशन समोरील मोकळ्या पटांगणात रविवार दिनांक 20 मार्च रोजी सकाळी 11:15 वाजेच्या सुमारास भीषण आग लागली होती. ही आग हळूहळू पसरत पुढे पुढे जात होती. ही गोष्ट स्थानिक नागरिक भाऊसाहेब जाधव व हेमंत सोनवणे तसेच शशिकांत निर्मळ यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी लागलीच अग्निशमन दलाचे अधिकारी SR Jadhav यांच्यासह कर्मचाऱ्यांना पाचारण केले व ही आग आटोक्यात आणली. यावेळी स्थानिक नागरिकांसह अग्निशमन अधिकारी SR Jadhav यांनी अधिक माहिती दिली.
11, 11:15च्या दरम्यान सातपूर पोलीस स्टेशनसमोर मोकळ्या पटांगणातील गवताला आग लागली होती. तर साधारण आमच्या 5-7 कर्मचारी मिळून आणि एक एक बंब मिळून आता सध्या आटोक्यात आणलेली आहे. आग विझवायचं काम सध्या चालू आहे.
होती तुम्हाला
माहिती आम्हाला डायरेक्ट आम्ही 14 एप्रिलचा डेमो असल्या कारणाने आम्ही ताबडतोब बाहेरच्या बाहेर आम्हाला कॉल मिळाला, आम्ही ताबडतोब इथं रवाना झालो.
मी सातपूर पोलीस स्टेशनच्या आवारात भाऊशेठ जाधव. गेल्या 38 वर्षापासून सातपूर पोलीस स्टेशनच्या आवारात मी चहाचा व्यवसाय करतो. सदर जी आग लागली तर पत्रकार निर्मळ यांना मी कळवलं वेळेवर, त्यानं ही आग विझवण्यासाठी फायर ब्रिगेडशी त्यांनी संपर्क साधला आणि फायर ब्रिगेड लगेच तात्काळ जागेवर आली.
आता आग विझवण्यात आटोक्यात आली ना?
आग आटोक्यात आली आणि इथे कोणीतरी टपरीवाले त्याने ते काहीतरी पुढे पाडे त्या जाळण्याचा प्रयत्न केला, त्यानंतर आग लागली, बाकी काही नाही.
आपले पत्रकार शशिकांत निर्मळ यांना कॉल केला. इथं आम्ही आग लागली असं बघितलं तर मग त्यांना कॉल केला. त्यांनी फायर ब्रिगेडच्या गाडीवाल्यांना बोलवलं आणि ती आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला.
SP न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील आडांगळे, नाशिक.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.